नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज परिसरातील महादेव मंदिरामध्ये श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवशी शिवभक्तांची मोठी गर्दी. श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवशी कुंभोज परिसरातील विविध महादेव मंदिरांमध्ये भक्तांनी मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने महादेवाचा जलाभिषेक, दुग्धाभिषेक व फळफुलांनी पूजा केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी दिसून आली. कुंभेश्वर महादेव तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नरसिंहवाडी येथून चालत जाऊन कावडीतून पाणी आणून आज कुंभोज परिसरातील महादेव मंदिरात जलाभिषेक केला. कुंभेश्वर महादेव मंदिरात प्रदीप चौगले परिवाराच्या वतीनं अभिषेक करण्यात आला. शिवभक्तांनी हर हर महादेवाच्या जयघोषात शिवलिंगावर जल अर्पण करत आपल्या मनोकामनांसाठी प्रार्थना केली. काही मंदिरांमध्ये विशेष रुद्राभिषेक, शिवमाहिम्न स्तोत्र पठण व हरिपाठाचे आयोजन करण्यात आलं होतं. कुंभोज येथील प्राचीन महादेव मंदिर, शिवमंदिर तसेच परिसरातील इतर लहान मोठ्या मंदिरांमध्येही भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महिला भक्त मंडळांनी ओव्या म्हणत भक्तिरसात रंग भरला. स्थानिक स्वयंसेवी संस्था आणि मंदिर समित्यांनी भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची व रांगेची योग्य व्यवस्था केली होती. पोलीस प्रशासनानेही योग्य बंदोबस्त ठेवून सुरळीत दर्शनाची व्यवस्था केली. S News महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, कोल्हापूर जिल्हा न्यूज प्रतिनिधी. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.